हे बघा, चोळई नदीला भरपूर पाणी आलेलं आहे. सर्वांनी सावध राहावे कृपया. चोळई न सावित्रीपेक्षा चोळई नदीला भरपूर पाणी आहे. लेप्रसीच्या पुलाला बहुतेक टच व्हायला आताच्या आता ह्या टायमिंगला आलंय. आता हे तुम्हाला दाखवतो. हा बघा, आपण आता चाललोय लेप्रसीच्या पुलावरच्या साईडला.
कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे पोलादपूर शहरात निर्माण झाली पूरसदृश्य परिस्थिती. सावित्री नदी धारण करत आहे रौद्ररूप. आपत्ती व्यवस्थापन व नगरपंचायतसह सर्व यंत्रणेचा नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा. पावसाचा जोर असाच राहिल्यास मोठ्या पूरस्थितीला सामोरे जावे लागणार. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
बरं झालं का? हो, आता का तुम्ही? आता पाणी वाढले. हा, वाटतंय ना?
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.